Ahilyanagar News twenty four, आवाज सत्याचा. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित कोंडीभाऊ धुळगंड यांचे मोठे बंधू अमोल कोंडीभाऊ धुळगंड यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा प्राथमिक शाळा मांडवे बुद्रुक येथील विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन्सिल, केसाला लावण्याचा बेल्ट तसेच खाऊ वाटप करत वाढदिवस साजरा करण्यात आलाय. अनेकदा आपण बघतो, वाढदिवसानिमित्त लोक केक आणून विनाकारण खर्च करतात, परंतु अमोल कोंडीभाऊ धुळगंड यांनी कोणताही विनाकारण खर्च न करता या चिमुकल्यांना एक ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून आज वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचं वाटप केलं. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते दत्तू बर्डे, सलीम शेख, वामन धुळगंड, अलीम शेख, सुनील कुटे, अजय बिडकर, संतोष बिडकर, दौलत माळी, आवेज अत्तार यांची उपस्थिती होती. तर ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी भावाबद्दल एक छोटासा लेख देखील दिलाय. जीवन जगणं खूप सोपं होतं तेव्हा भाऊ तू बोलतोस, घाबरू नकोस, मी आहे ना. वाईट काळात देखील सोबत देणारा असा भाऊ फक्त नशीबवान लोकांना मिळतो आणि त्या नशीबवान लोकांमधून मी एक आहे. जिथे आपल्या भावना व्यक्त करता येतात, जिथे आपली दुःख मनमोकळेपणानं स्वीकारले जातात, ते हक्काचं स्थान म्हणजे भाऊ. कितीही कठीण प्रसंग आला तरी हात सोडत नाही तो भाऊ. कितीही राग आला तरी अबोला धरत नाही तो भाऊ. कितीही चिडला तरी राग हे भरत नाही तो भाऊ. आई वडिलांप्रमाणे जीव लावतो तो भाऊ. व्हावास तू शत आयुष्यी, व्हावास तू दीर्घायुष्यी, ही एकच माझी इच्छा. तुझ्या भावी जीवनासाठी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, असं शुभेच्छा ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी दिल्या. प्रतिनिधी रमजान शेख, साकूर.